हाय, हॅलो, नमस्कार. मी मयुरी तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवरती मनापासून स्वागत करीत आहे. तर हा व्हिडिओ 31 डिसेंबर आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीचा आहे. आम्ही 31 डिसेंबर कसा साजरा केला आणि नवीन वर्षाची सुरुवात कशी केली ते पहा. तर सर्वांनी ठरवले होतं की आपापल्या घरून जेवण करून सगळे एकत्र जमायचं आणि नेहमीच आम्ही एकादशीला भजन करतो. तर मग त्याही दिवशी एकादशी असल्यामुळे आम्ही भजन करणार होतो. त्या अगोदरच आम्ही सर्वांनी आपापल्या घरून जेवण करून तयार होऊन एकत्र आलोत. एकादशी असल्यामुळे भजनाचा कार्यक्रम तर होणारच होता. मग काय, सर्वांनी मिळून एकत्र भजन केलं आणि दूध बनवायचं ठरवलं होतं. ते आम्ही सर्वांनी दूध बनवलं. मस्त असा चहा दूध बनवून भजन करून आम्ही नवीन वर्षाचं स्वागत केलो. भजनाचा कार्यक्रम इतका सुंदर रमला होता की नवीन वर्षाची सुरुवात इतकी सुंदर होईल असं कधी वाटलंच नव्हतं. छान झालं एकादशी निमित्ताने.